मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी मराठी अमराठी वादाला पेटवण्याचा भाजपचा डाव आहे आणि या राजकीय खेळीमाग आहे एक मोठा हेतू मुंबईच्या सत्तेवर कब्जा करून त्याचा राजकीय लाभ थेट बिहारपर्यंत पोहोचवण्याचा आता या मुद्द्यावर थेट टीका केले आमदार रोहित पवार यांनी त्यांनी थेट फडणवीसांवर आरोप करत म्हटलंय हे सगळं पूर्वनियोजित आहे काय नाही राज्य सरकारला काय पडलं या महाराष्ट्राच्या देवेंद्र फडणवीस साहेब सीएम असताना जे सर्व मित्र पक्ष आहेत त्यांना फक्त कशाचं पडलंय तर मुंबईच्या इलेक्शनचं पडलेलं आहे मुंबईचं इलेक्शन भाजप तेव्हाच निवडून येऊ शकतं जेव्हा मराठी विरुद्ध अमराठी असा एक वाद त्या ठिकाणी निर्माण केला जाऊ शकतो आणि त्याचं सुंदर असं नियोजन दुर्दैव असं भाजपकडनं तिथे होत आहे म्हणजे मुंबई जे आज आपण सर्वजण बघतो ती मराठी माणसांमुळेच खऱ्या अर्थाने ती मुंबई आहेत पण या विकासाला हातभार हा मराठींनी पण तिथं लावलेला आहे पण दुर्दैवास आज फक्त भाजपला मुंबईत सत्तेत म्हणून मराठी विरुद्ध अमराठी असा वाद त्यांनी तिथं निर्माण केलेला आहे आमच्या सगळ्यांचं मत आहे मराठी माणूस कोण ज्याला मराठी येत आहे नाही तर नसू येत पण फक्त काय तर त्यांनी मराठीचा मान सम्मान ठेवला पाहिजे मराठी संस्कृतीचा मान सन्मान ठेवला पाहिजे हा आमच्यासाठी खरा मराठी माणूस पण भाजपले याचं उलट केलंय त्यांनी मराठी आणि नॉन मराठी असा एक वाद निर्माण करून फक्त मुंबईचं इलेक्शन जिंकता यावं आणि बिहारला मदत व्हावी या अनुषंगाने त्यांनी तिथं केलेलं आहे केंद्र सरकारचं म्हणत असेल की आम्हाला कुठंही हिंदी सक्ती करायची नाही तरी सुद्धा जर महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब हे हिंदी सक्ती करत असतील तर मग असं म्हणायचं का की देवेंद्र फडणवीस साहेब आणि हे सरकार मराठी भाषेच्या विरोधात आहे मराठी माणसांच्या विरोधात आहे आणि त्यांना आज काय पडले फक्त मुंबईचं इलेक्शन आणि बिहारचं इलेक्शन पडले बाकी कुठेही काय पडलेलं नाही असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल पण आमचं सातत्याने हेच म्हणणं आहे पाचवीनंतर ठीक आहे पण पहिली ते चौथी हिंदी सक्ती हे आम्हाला मान्य नाही मुलांना मान्य नाही पालकांना मान्य नाही मराठी माणसांना मराठी शिक्षकांना सुद्धा मान्य नाही फक्त एकच आहे की अमराठी जे, जे महाराष्ट्रामध्ये आहे तुम्हाला मराठी येत नसली तरी मराठीचा अवमान तुम्ही सोशल मीडियावर नाही तर कसंही तिथं करू नका मराठी संस्कृतीचं तुम्ही तिथं करू नका महाराष्ट्रात आहात महाराष्ट्रामध्ये तुम्हाला महाराष्ट्रातले लोक का राहून देतात कारण इथं संतांचा विचार महामानवांचा विचार आहे आम्ही सम समावेशक भूमिका तिथे घेतो पण इथं येऊन फक्त भाजपली नाही तर भाजपच्या काही लोकांनी सांगितलं म्हणून जर तुम्ही ट्विट करून हिरो बनण्याचा प्रयत्न करत असाल हे मात्र योग्य ठरणार नाही मला मनसेच्या कार्यकर्त्यांना सांगायचंय आमच्या कार्यकर्त्याला सांगायचं सगळ्या कार्यकर्त्याला सांगायचंय जर कुणी असा भाजपचा एखादा दुकानदार पदाधिकारी कार्यकर्ता असेल वाद निर्माण करण्यासाठी सोशल मीडिया ट्विट करतो कायदा व सुव्यवस्था आपण हातात घ्यायची नाही पोलीस प्रशासनाला सांगायचं लगेच लगेच त्या व्यक्तीवर कारवाई करा आणि जर ती कारवाई केली नाही तर पोलिसांना सोडायचं नाही फक्त कायदा व सुव्यवस्था घेऊ नका कारण भाजपला हेच पाहिजे की उद्या जाऊन रस्त्यावर जाऊन आपण त्या ठिकाणी मारावं मारपिटी करावी आणि त्याचा फायदा भाजपला मुंबईत व्हावा केडिया नावाचा जो बिझनेस आहे मुंबईच्या नावावर महाराष्ट्राच्या नावावर धंदा केला करोडपती झाला आणि त्याच व्यक्तीने जो भाजपचा पुरस्कृत त्या ठिकाणी एक पाठिंबा देणारा व्यक्ती आहे सोशल मीडियावर तेली तिथं सुरू केला तो वाद आणि आता तो वाद पेटत चाललेला आहे तर मी कृपा करून मराठी माणसांना विनंती आहे की भाजपची जी चाल आहे त्या चालीत पडू नका आणि भाजपला आम्हाला सांगायचंय आणि आव्हान त्या ठिकाणी द्यायचे तुम्ही जर ओबीसी मराठा इथं केला हिंदू मुस्लिम इथं केला तर मराठी व हो, मराठी तुम्ही त्या ठिकाणी करत आहात अशा प्रकारचा भेदभाव या महाराष्ट्रामध्ये स्वार्थाची पोळी भाजण्यासाठी तुम्ही करत असाल तर हे आम्हाला पटणार नाही गृहमंत्री पुण्यामध्ये केव्हा केव्हा आले फक्त राजकीय एखादा कार्यक्रम असेल तर तिथं ते आलेले आहेत पण रेपच्या घटना मारहाणीच्या घटना कोयता गँग म्हणजे इथं तर भाजपच्या कार्यकर्ते पदाधिकारी मोठे मोठे पोस्टर लावले होते की आमचा हिरो म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब कोयता गँग संपवली अरे कुठं कोयता गँग संपवली रोज काय ना काय ते तिथं होत आहे त्यामुळे काय चाललंय एक तर देवेंद्र फडणवीस साहेब हे फार मोठे नेते फार मोठी जबाबदारी त्यांच्यावर महाराष्ट्राची जबाबदारी याच्यात हे पद त्यांना जमत नसेल तर हे पद दुसऱ्या कोणातरी त्या ठिकाणी द्यावं आणि त्यांनी जे काय तुम्हाला जमतंय मुख्यमंत्री पद ते त्या ठिकाणी बघावं आणि त्याच्याच बरोबर आम्हाला विनंती आहे की राजकीय याच्यामध्ये तुम्ही बिझी असाल तर मग हे कायदा व सुव्यवस्थेची आजची परिस्थिती जी बिकट होत चालली आहे त्याला जबाबदार कोण त्यामुळे जबाबदारी ही, ही। पूर्णपणे होम मिनिस्टर साहेबांची आहे आज जर कुठे रेप झाला मर्डर झाला खून झाला दंगल झाली त्याला पूर्णपणे होम मिनिस्टर हे जबाबदार असतील त्यामुळे होम मिनिस्टर म्हणून आज जी कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती पुण्यात महाराष्ट्रातील सगळीकडे झाली पूर्णपणे ते जबाबदार आहेत ती सुधारण्याची जबाबदारी पण तुमची आहे त्या बाबतीत तुम्ही काय करणार आहात हे लोकांना तुम्ही सांगितलं पाहिजे शक्ती कायदा हा जो आमच्या महाविकास आघाडी सरकारने महिलांच्या सुरक्षेसाठी आणला होता तो कायदा आता तुम्ही पॅक करून कपाटात तिथे ठेवलेला आहे तो बाहेर काढा इतर कायदे तुम्ही आणत आहात जो कायदा तुम्हाला तिथं जनसुरक्षेचा नको तो तुम्ही तिथे आणलेला आहे हा मात्र आमच्या माता भगिनी सर्व समाजाच्या माता भगिनीचा सुरक्षेचा कायदा म्हणजे शक्ती कायदा हा जो तुम्ही लपून ठेवलेला नाही तर कपाटात ठेवला आहे तो बाहेर काढून तो कायदा हा या महाराष्ट्रामध्ये लागू झाला पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची विनंती आहे एक तर देवेंद्र फडणवीस साहेब हे फार मोठे नेते फार मोठी जबाबदारी त्यांच्यावर महाराष्ट्र जबाबदारी याच्यात हे पद त्यांना जमत नसेल तर हे पद दुसऱ्या कोणाची त्या ते ठिकाणी द्यावं आणि त्यांनी जे काही तुम्हाला जमतय मुख्यमंत्री पद ते त्या ठिकाणी बघावं आणि त्याच्याच बरोबर आम्हाला विनंती आहे की राजकीय याच्यामध्ये तुम्ही बिझी असाल तर मग हे कायदा व सुव्यवस्थेची आजची परिस्थिती जी बिकट होत चालली आहे त्याला जबाबदार कोण त्यामुळे जबाबदारी ही पूर्णपणे होम मिनिस्टर साहेबांची आहे आज जर कुठे रेप झाला मर्डर झाला खून झाला दंगल झाली याला पूर्णपणे होम मिनिस्टर हे जबाबदार असतील त्यामुळे होम मिनिस्टर म्हणून आज जी कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती या पुण्यात महाराष्ट्र तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी